नमस्कार. आज तुम्हाला मी नवीन व्हिडिओ दाखवणार आहे. तो व्हिडिओ कशाचा आहे? तो आहे खाद्यपदार्थाचा. तर खाद्यपदार्थ काय करणार आहोत, तर मी आज पहिल्यांदा बनवणार आहे. काय आयटम आहे तो पाहून घ्या आपण. ह्याला म्हणतात फालुदा. तर हा फालुदा मी सुरुवातीला बनवत आहे. तर व्हिडिओ तुम्ही पाहत राहा तुम्ही पूर्ण. चला तर आता आपण बनवायला सुरुवात करणार आहोत फालुदाला. तर आपण सर्वप्रथम या ठिकाणी गॅस पेटवून घेणार आहोत. गॅस पेटवल्यानंतर त्याच्यावर हे असं स्टीलचं पातेलं ठेवणार आहोत. तर आपण ह्या गॅस थोडा हाय करणार आहोत आणि हे 1 लिटर दूध आहे, गाईचं दूध आहे 1 लिटर. तर आता आपण हे गरम करायला ठेवणार आहोत दूध. तर अशा प्रकारे आपण आता 1 लिटर दूध ह्या पातेल्यामध्ये ओतलेलं आहे आणि त्याच्यासोबत हे एक पाणी ग्लासभर आहे. हे पाणी कशासाठी टाकायचं, कारण ज्यावेळेस फालुदा आपण पूर्ण तयार होतो आणि तयार केल्यानंतर त्याला आपण फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ज्यावेळेस ठेवतो आपण, त्याच्यानंतर फालुदा घट्ट, जास्त घट्ट होऊ नये त्यासाठी हे पाणी टाकणं खूप गरजेचं आहे. तर चला आपण आता पाणी टाकून घेऊ. आपण 1 ग्लासभर पाणी ह्या दुधामध्ये ओतत आहोत. तर अशा आपण ह्या ठिकाणी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता हे ह्या दुधाला चांगली उकळी म्हणजे फुटूपर्यंत गरम करणं गरजेचं आहे. तर आता हे दूध जोपर्यंत उकळी ह्याला येत नाही चांगली तोपर्यंत हे गरम करत राहावं लागणार आहे ह्याला. तर हे फालुदाचं रेडीमेड पाकिट आहे. तर हे आपण मॉलमधून आणलेलं होतं. हे 200 ग्रॅमचं फालुदाचं पाकिट आहे. तर 200 ग्रॅमला 1 लिटर दूध लागतं आणि त्यासोबत आपण 1 ग्लास पाणी ह्यात टाकलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा साखर वगैरे टाकण्याची काय आवश्यकता नाही. तर आता हे दूध ज्यावेळेस उकळी यायला चांगली येईल ना, त्यानंतर हे आपण टाकणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. तर अशा पद्धतीने आता ह्या दुधाला उकळी फुटायला चालू झालेली आहे. तर आपण आता काय करणार आहोत, हे मिश्रण टाकणार आहोत आपण ह्या फालुद्याचं. थोडं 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 आपण ह्याच्यात असं टाकत राहणार आहोत. ह्याच्यामध्ये कलर वगैरे कुठला एक्स्ट्रा टाकायची गरज नाही, कारण हे ऑलरेडी कलर मिक्स येत असणार आहे आणि हे स्ट्रॉबेरी फ्लेवरचं आहे.
स्ट्रॉबेरी फ्लेवर आणि ह्याच्यामध्ये गुलाबी असा त्याला रंग ह्या ठिकाणी दिसत आहे तुम्हाला बघा व्हिडिओमध्ये. थोडं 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 टाकत राहायचं फालुदा मिक्स आणि त्याला हलवत राहायचं. हे पूर्णपणे पाकिट 200 ग्रॅमच्या ह्याच्यामध्ये बसणार आहे. आपण खातो तो पण अशा स्वरूपाचा असतो फालुदा, पण तो कॉस्टली असतो, जरा थोडा महाग महाग पडतो. घरी जर केलं तर आपलं पूर्ण फॅमिली कुटुंब ह्या ठिकाणी एवढ्या पॅकेटमध्ये प्रत्येकाला साधारण एक एक ग्लास त्या प्रमाणात फालुदा आपल्याला खायला मिळू शकतो. तर अशा प्रकारे हे बघा, फालुदाला असा गुलाबी कलरचा रंग आलेला आहे. तर ह्याच्यामध्ये या फालुद्यामध्ये शेवाई पण मिश्रित असते. बघा पहा, यामध्ये अजून कुठल्या कुठले कंटेन असतील आपल्याला काय त्याची काही माहिती नसते. पूर्ण पॅकेट ते रेडीमेड आहे. हे कसेच तरी सब्जा बिब्जाचे बे असणार आहे. बघा, आता हे गॅस आपण लहान केला होता, आता गॅस आपण मोठा करत आहोत, कारण उकळी यायला लागली होती वर. जास्त मोठी उकळी आली तर मग दूध सांडायची शक्यता असते, उतू जायची असते. तर ह्याला पूर्णपणे थोडे 5 मिनिटं किमान ह्याला उकळी येऊ द्यायची. उकळल्यानंतर हे शेवया वगैरे चांगल्या शिजून निघतात. आणि शिजून निघाल्यानंतर हे काय मी असं यूट्यूबला वगैरे बनवलेलं म्हणजे असं पाहून बनवलेलं नाही, स्वतः मनाने बनवत आहे व्हिडिओ ह्याचा. तर तुम्हाला जर असं बनवायचं असेल तर रेडीमेड पाकिट आपल्या मॉलला धाराशिवच्या मिळू शकते. तुम्ही आणि 1 लिटर दूध आणून घरी आपण बनवू शकताय. तर अशा प्रकारे आता ह्याला उकळी फुटायलेली आहे. बघा, चांगली उकळी फुटलेली आहे. थोडा गॅस लहान करूया आपण, उकळी जास्त राहिली उतू जाण्याची शक्यता असते. तर आता हे त्याला उकळी थोडं ह्याला साईपर्यंत शिजवून घेऊ. आणि ज्यावेळेस परत ही साई थोडं वरवर जाणवायला लागली, ह्याला बंद करायचा गॅस आणि ह्याला थंड होऊ द्यायचं. थंड म्हणजे हा असं जागेवर थंड होऊ द्यायचं. आणि ज्यावेळेस थंड झालं त्यावेळेस ह्याला उचलायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर किमान एक दीड ते 2 तास फ्रीजमध्ये चिल्ड होऊ द्यायचं, ह्याला थंड होऊ द्यायचं. आणि त्याच्यानंतर खायला आपल्याला काय अडचण नाही. तर ज्यावेळेस फ्रीजमधून काढलं जाईल किंवा ॲक्च्युली कसं बनलं हे फालुदा ते पण तुम्हाला दाखवू. आता ह्याला उकळी फुटलेली आहे.
पहिली वेळेस फालुदा बनवत आहोत, तर पाहत राहा पूर्ण. तर तुम्हाला फालुदा स्वतः स्वतः बनवून घरी अख्ख्या कुटुंबासोबत आनंदाने खाता येईल. तर अशा प्रकारे आपण जो फालुदा बनवला होता तो एकदम या ठिकाणी तयार झालेला आहे. हे बघा, एकदम असा घट्ट झाला, घट्ट. तर फालुदा हा आपला आता खाण्यासाठी रेडी झालेला आहे. 2 तास फ्रीजमध्ये ठेवला होता आपण. तर 2 तासाचे ठेवल्यानंतर आता थंडगार झालेला आहे. तर आता आपण ग्लासमध्ये या ठिकाणी ओतणार आहोत. ना टेस्ट. तर अशा प्रकारे आता आपण खाण्यासाठी हा घेत आहोत फालुदा. हा, तर आता श्रीशांत हा आमचा मोठा मुलगा आहे, तो आता टेस्ट बघणार आहे कसं आहे, कशी लागते ती. तर कसा झाला फालुदा?
एक नंबर.
चव कशी आहे?
सेम बाहेर सारखा.
आपल्याला जमलं का बनवायला?
हो. जसा बाहेर आहे तसा सेम टू सेम लागायला.
बाहेर दुकानात, हॉटेल म्हणजे जे आईस्क्रीम वाले बनवते त्या हिशोबाने लागायला चव.
सेम तसंच आहे.
तर अशा प्रकारे आपला जो फालुद्याचा व्हिडिओ आहे तो सक्सेस झालेला आहे. फालुदा आपण यशस्वीपणे चांगल्या रीतीने बनवलेला आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ नवीन पाहणार असेल तर चॅनलला Sai Radium Dhoki या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण आता ही टेस्ट स्वतः बघणार आहोत. एकदम नंबर 1. जर असं कोणाला बनवायचं असेल तर तुम्ही पण असे फालुदे बनवून खाऊ शकता.